नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत डिफेन्सबद्दल, लष्कर सैनिकाबद्दल थोडक्यात माहिती. तर लष्कर सैनिकांसाठी 5% आरक्षण देण्यात आलेले आहे आणि याची प्रामुख्याने तीन विभागणी केलेली आहे, डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3. तर आज आपण बघूया डिफेन्स 1 बद्दल. Ex defence service personnel domicile in the state of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रात रहिवासी असलेले आणि लष्करी सैनिक दलातून निवृत्त झालेले पालक, म्हणजेच रिटायर्ड झालेले जे पालक आहेत, तर त्यांच्यासाठी एक डिफेन्स 1 म्हणून सर्टिफिकेट आहे. तर ते डिफेन्स 1 सर्टिफिकेटला सुद्धा 5% आरक्षण देण्यात आले. तर आपण बघूया दुसरं डिफेन्स 2 म्हणून, Active defence service personnel domicile in the state of Maharashtra, म्हणजेच महाराष्ट्रात रहिवासी असलेले आणि लष्करी सैनिक दलात कार्यरत असलेले पालक, जे की तिथे अजूनही जॉबवर आहे, ऑन ड्युटी आहे, त्यांच्यासाठी डिफेन्स सर्टिफिकेट आहे डिफेन्स 2 म्हणून. तर त्यांना सुद्धा 5% आरक्षण देण्यात येतं. आपण बघूया तिसरं डिफेन्स 3 म्हणून, Active defence service personnel transfer to Maharashtra state from out state Maharashtra who is domicile of state other than Maharashtra, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये रहिवासी नसलेले पण लष्कर सैनिकामधून ट्रान्सफर होऊन जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक डिफेन्स 3 म्हणून सर्टिफिकेट असतं. त्यांच्यासाठी सुद्धा 5% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर या 5% आरक्षणची एक सीट राखीव असते आणि जे विद्यार्थ्यांचे पालक हे लष्कर सैनिक दलामध्ये कार्यरत आहे किंवा रिटायर्ड झालेले आहेत किंवा ट्रान्सफर होऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हे सर्टिफिकेट खूप गरजेचं आहे. ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी लवकरात लवकर डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3 सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे आणि याचा तुम्हाला पुढे फायदा होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.